मनोहरभाऊ डोंगरेंनी येऊन त्यांना त्यांचे आशीर्वाद दिले आणि त्यांना पाठीवरती थाप मारून त्यांना एक आपण म्हणतो ना ल एक थाप हवी असते, लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, तशी एक त्यांना त्यांना आशीर्वाद रूपी त्यांनी एक बेस्ट ऑफ लक दिल्यासारखं आपल्याला म्हणता येईल की त्यांना ते दिलं. आणि हे चित्र जे पाहतोय अशा परिस्थितीमध्ये ॲडव्होकेट पवन साहेबांसारखे जे उच्च शिक्षित उमेदवार आहेत, अशाच उमेदवारांची आज आपल्या आजच्या आजच्या राजकीय चित्रावरून आज आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या देशाला अशाच उमेदवारांची गरज आहे. कारण असं आपण आज पाहिलं की एवढी वादळ वारा तुफान पाऊस असताना, सगळी यंत्रणा कोलमडलेली असताना देखील जनतेने इतका उत्साहाने आणि इतका छान प्रतिसाद दिला की लाईट वीजसुद्धा जात होती मधून मधून, तरी देखील कुणीही इथून हॉलमधून हललं नाही. संपूर्ण हॉल भरलेला होता आणि एवढा छान प्रतिसाद बघून आम्हाला सर्वांना देखील खूप आश्चर्य वाटलं की आमच्या परिवारावर, ॲडव्होकेट पवन साहेबांवर आणि खास करून माझे सासरे म्हणजे भारतनाना गायकवाड यांच्यावरती जनतेचं एवढं प्रेम बघून मला देखील खूप भरून आलं मन माझं. आणि जे आपण जे म्हणालात की मान्यवरांनी त्यांच्या मनो त्यांचं मनोगत व्यक्त करताना साहेबांना, पवन साहेबांना आमदारकीच्या विधानसभा इलेक्शनकरिता तयारी करण्याकरिता त्यांनी हे प्रोत्साहन दिलं आणि शुभेच्छा देखील दिल्या. तर त्याबद्दल मी हेच म्हणेन की आज आजचं जे राजकीय घडामोडी आपण पाहतोय, राजकीय चित्र जे पाहतोय, अशा परिस्थितीमध्ये ॲडव्होकेट पवन साहेबांसारखे जे उच्च शिक्षित उमेदवार आहेत, अशाच उमेदवारांची आज आपल्या आजच्या आजच्या राजकीय चित्रावरून आज आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या देशाला अशाच उमेदवारांची गरज आहे. कारण हे असे जे उच्च शिक्षित आणि होतकरू जे व्यक्तिमत्व आहेत तेच काहीतरी बदल घडवून आणू शकतात आणि चांगल्या रीतीने चांगले का कार्य करून ते एक छान बदल घडवून आणू शकतात. त्यामुळे याकडे मी खूप छान पॉझिटिव्ह अप्रोचने बघत आहे आणि मी खूप त्याकडे I am looking forward to it की आणि प पवन साहेबही त्याकरिता खूप मेहनत घेत आहेत. ते आठवड्याचे दोन तीन दिवस मुंबईमध्ये असतात, आठवड्यातले ब बाकीचे दोन तीन दिवस ते इकडे इथे त्यांच्या राजकीय का कामगिरीकरिता इकडे देखील वेळ देत आहेत आणि त्यांच्या भागातील सर्व जे काही त्यांचे जनतेचे जे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, त्यांकडे देखील ते खूप आपुलकीने लक्ष देतात आणि प्रयत्न करत असतात की इकडच्या भागात देखील ते प्र काहीतरी डेव्हलपमेंट आणि काहीतरी नवीन करतील त्यांच्या माध्यमातून. जेवढं शक्य होईल तेवढे ते सतत हेच प्रयत्न करत असतात.
हा, तसंच म्हणता येईल, कारण वरुण राजाने देखील त्यांच्यावर आशीर्वाद बरसवले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे जे आलेले मान्यवर होते, एवढ्या तुफान पावसात देखील सगळी गोष्ट, सगळी यंत्रणा कोलमडली होती. तुफान एकदम वादळ वारा असताना देखील वेळात वेळ काढून केवळ त्यांच्या प्रेमापोटी त्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी ते इथे आले आणि त्यांनी स्वतः त्यांचं मनोगत व्यक्त करताना ही भावना व्यक्त केली की सगळ्यांना असाच पवन साहेबांसारखाच उमेदवार आणि पवन साहेबच उमेदवार म्हणून हवेत. हे ऐकूनच आम्हाला खूप खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटलं.
या ठिकाणी
मनोहर भाऊ डोंगरेंनी येऊन त्यांना त्यांचे आशीर्वाद दिले आणि त्यांना पाठीवरती थाप मारून त्यांना एक आपण म्हणतो ना ल एक थाप हवी असते, लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, तशी एक त्यांना त्यांना आशीर्वाद रूपी त्यांनी एक बेस्ट ऑफ लक दिल्यासारखं आपल्याला म्हणता येईल की त्यांना ते दिलं. आणि त्यांनी देखील ती इच्छा व्यक्त केली की त्यांना देखील हे ह्यांचाच चेहरा एक आमदार म्हणून, एक उमेदवार म्हणून त्यांना बघायचा आहे मोहोळ तालुक्यातून. ते पाहून मलाही खूप छान वाटलं आणि खूप अभिमान वाटला मला आणि खूप असं आदर्श घेण्यासारखंच आहेत पवनजी, त्यामुळे मला ते पाहून खूप छान वाटलं.
मोहोळचा आमदार का होऊ शकत नाही? तर या दृष्टिकोनातून पवन कुमार गायकवाड जे तुमचे पती आहेत ते अ, स्थानिक आहेत, त्याचा तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय का?
नक्कीच फायदा होईल, कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो भूमिपुत्र असतो, प्रत्येकाला आपल्या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये काय अडीअडचणी आहेत, इथल्या बेसिक ज्या अडीअडचणी आहेत किंवा गरजा आहेत ते त्या तिथे राहणाऱ्या व्यक्तीलाच माहीत असतात. त्यामुळे तोच व्यक्ती तिकडे जी ॲक्च्युअल डेव्हलपमेंटची गरज आहे किंवा ॲक्च्युली तिथे ज्या फॅसिलिटीजची किंवा ज्या सोयी सुविधांची गरज आहे त्याच व्यक्तीला ते माहिती असतं आणि तशा व्यक्तीला आपण निवडून दिलं भूमिपुत्राला तरच त्या गोष्टींची उपलब्धता ते त्यांच्या कारकिर्दीतनं करून घडवून आणू शकतात. त्यामुळे भूमिपुत्र असल्याचा फायदा हा नक्कीच होईल अशी मी अशी मला आशा आहे. आणि जनतेमध्ये देखील तोच रोष आहे की यावेळेस आम्हाला भूमिपुत्रच हवा आहे.
शेवटचा प्रश्न, अ, एकंदरीत अ, राजकीय घडामोडी अ, उलटफेर होतील, अ, हे होतील, परंतु अ, पवन कुमार गायकवाड आगामी विधानसभा लढवणार का असा विश्वास आहे का? म्हणजे कसंही असू देत, राजकीय घडामोडी लढवण्यासाठी तयारी आहे आणि लढवतीलच का?
हो, तयारी तर त्यांची नक्कीच आहे आणि जनतेचा प्रतिसाद बघता आणि जे आलेले आपण बघितलं एवढे मान्यवर जे आले, सगळ्यांचा एकच सूर होता की आपल्याला हाच चेहरा उमेदवार म्हणून बघायचा आहे. त्यामुळे सर्वांचे जे आशीर्वाद आहे, सर्वांचा पाठिंबा जो महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपण पाहिलं की कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करताना केवळ राष्ट्रवादी पक्षाचेच नाही तर इतर पक्षांच्या देखील मान्यवरांनी त्यांना पाठिंबा खुलेपणे जाहीर केला की आम त्यांचा पाठिंबा आहे असं त्यांनी दर्शवलं. तर हा सगळा बॅकग्राऊंड पाहता आणि ही परिस्थिती पाहता नक्कीच पवन साहेब या गोष्टीला खूप पॉझिटिव्हली घेतील आणि नक्कीच तयारी तर ते दर्शवतच आहेत आणि नक्कीच ते त्या गोष्टीला इम्प्लिमेंट करतील अशी मी अशी मला खात्री आहे.